आणि आपण आता चाललोय वाशीला. सो आज आहे दिवाळी.
अरे वा वा.
इकडे ईशा आले, बघू शकता तिचा फटाका घेऊन. यो सुतली भाव मैं सस्तावाला.
सुतली पण नाहीये, फ्रॉग आहे.
ए.
दिवाळी दिवाळी दिवाळी.
आज आहे लक्ष्मीपूजन. काही इकडे बघू शकता पाऊस पडतोय. पावसाला काय ताल मेल सूर काहीच नाही. आपण आता रेडी वगैरे झालेलो आहोत. Wait. Hello guys, good afternoon. तुमचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये.
चांगले बोले.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर तुमचा स्वागत आहे आमच्या नवीन एका ब्लॉगमध्ये आणि आपण आता चाललो आहे वाशीला, कारण काहीतरी काम आहे. सो आज आहे दिवाळी आणि आजपासून दिवाळी चालू होत आहे. तर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला पण खूप खूप शुभेच्छा. आणि टिकला लावायचा जरा बाकी राहिला आहे, सो तो पण लावूया. आणि आपण आता बघूया कुठे चाललोय. भेटूया नंतर. बाय गाईज, स्टे ट्यून्ड. बघत राहा आपण कुठे जातोय. मी जरा टिकला लावतो, जरा वेगळं वाटतंय ते. सो चला भेटूया.
तेव्हा पाहुणा आला आपल्या इथं.
अरे बापरे, हे कधी आले?
मंडळी का किती झाली येऊन?
अरे बाप ह्या या काम उशीर झाला काय?
अरे वा वा. आता फक्त शायनिंग बघा, शायनिंग बघा पोऱ्याची फक्त.
मला पण चाललं, मला पण टाका.
करायला लागेल का नाही ना?
ए, मला पण टाका का?
बरोबर.
काय करते?
गाईज, बाबू आता चालला शूज आणायला. आम्ही आता चाललोय.
हे कस्तुरी पाण्याची बॉटल.
गाईज, आम्ही आता आलोय भाजी घ्यायला, बघू शकता. तिकडे बाय आता भाजी घेतोय. इथे कपडे घालतोय आणि तो रडतोय म्हणून.
बाबू.
बाबू.
इकडे आहे.
ओय.
मस्त ना?
Struggle is real guys. Guys, आता बाबू घरी चाललाय, बघू शकता. आता आम्ही जाऊ भावे, चला जाऊ भेटू बाबूला. आणि आमच्या घराला एवढ्या लायटिंग लावल्यात, नंतर दाखवू मी, आता नाही.
मिस केला मिस.
काय मी दाखवला.
बाबू गेलेला मिस केला मिस.
सगळ्यात direct.
The next day.
नमस्कार गाईज, आम्ही आता मी जरा आजारी आहे, ताप वगैरे येतोय आणि इकडे ईशा आले, बघू शकता तिथं फटाका घेऊन. यो सुतली भाव मी सस्तावाला.
सुतली पण नाहीये, फ्रॉग आहे.
ए थांब, लावणार आहे मी हातात आणि गपे.
डोक्यात जाईल उड्या मारत मारत.
माहिती आहे मला. आणि इकडे बाबू पण आलेला आहे, बघू शकता. दाखव फटाका, दाखव तुझं फटाका दाखव.
बॅगेत.
होय केसांच्या.
ये डोला घालता का? अरे काय डेंजर आई. इथं लाव, इथं लाव, इथं समोर. हा.
जल्दी बाजू.
बाजू. गाई, चक्रीमध्ये माझा हात वाजलेला. अरे फुटल, फुटू शकत.
निगेटिव्ह आहे, पॉझिटिव्ह हो.
तो बघ, तो बघ, फाटली बघ त्याची. तो बघ, टेन्शन वर आला. तबा तबा, फाटली फुटली बघ आता. ती बघ, ती बघ. वाट लावली.
दे इकडं
अरे पेटू तर दे, असंच काय.
ए, दिवाळी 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 ए.
जा इथे अगरबत्ती आण. डोल्यान घालशील बघ आता सगळ्यांच्या. ए पेटव पेटव.
या आपण इथं हा करूया आपण इथं इथं.
काय?
बाकी काही लवकर पेटत नाही ना.
इकडं बटरफ्लाय लावलं. त्या बघ, घाबरला बघ.
असं उभा राहा. इथं इथं पकड. ए दिवाळी दिवाळी दिवाळी. बापरे. तितक्या उचल कस्तुरी पकड. हातान, दोन हातान.
वाजव.
हा, असं वाजव. दे कस्तुरी मावशीच्या अंगावर.
वाजव. हा हा, वाजव. ए वाजव.
असं कर, असं कर. दोन हातात, दोन हातात.
लागला साईडो. नाही लागला. थांब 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 साईडो. जरासा लागलाय. जा लाव. हो साईड साईडो.
The next day.
Hello guys, good afternoon. Afternoon नाही झाला अजून, मॉर्निंग आहे. आणि काल परवा ब्लॉग कंटिन्यू केला आहे, बरोबर आहे. घरी आलो, घसा दुखायला लागला, ब्लॉग काय काढला नाही, दिवसभर झोपून गेलो. हां, काल दुपारी ताप आला, परत संध्याकाळीपर्यंत झोपलो, जरासं फटाका वाजवलं बाबू आलता म्हणून, परत रात्री झोपलो. मग अजून डेंजरवाला ताप आला, हाय टेम्परेचरवर. तर ब्लॉग काही शूटच नाही केला. आणि आज सकाळी जरासा ओके वाटतंय म्हणून शूट करेन आज. जर नाही बरा वाटला दुपारपर्यंत तर I mean सदमा म्हणजे झोपण मी डायरेक्ट. सो I hope खूप चांगला वाटेल आज. उद्या उद्या लक्ष्मीपूजन आहे, सो जरा बरा वाटला पाहिजे, नाही तर ताप बीप आला तर परत उगाच राडा. डोका, सर्दी, खोकला, घसा बिसा दुखतंय का पार. तर लोक बोलतील यार शूट करणं आणि ब्लॉग बनवणं लय सोपी बात आहे. नाही बाबा, राहू दे. आणि आता शंकरपाळ्या खायला आहे गाईज. अरे दिसत का नाही? हां, शंकरपाळ्या खाओ गाईज. सो आता तर काय नाही दुपारी दाखवायला, पण रात्री भेटूया. कारण माझे लोक, घरातले लोक म्हणजे पप्पा मला बोलतो फटाके नको वाजवू, तू काय आता बारीक नाही राहिली. बोललो नाही, मी तर वाजवीन, हे लोक तर वाजवत नाही कोण, कारण ते घाबरतात वाटतं. यांच्यामुळं मी नाही वाजवू असं होईल नाही. मग मी आज फटाका वाजवीन, काहीही होऊ दे. सो भेटूया संध्याकाळी. दुपारी काय असेल तर मी दाखवा, नाही तर नाही. भेटूया नंतर. Hello guys, हॅलो गाईज, गुड इव्हिनिंग. तर तुमचं स्वागत आहे परत एकदा. आणि बॅक कॅमेरा चालू करतो, थांबा, वेट. आम्ही आता फटाके फोडतोय.
तुझ्या आणतो.
माझा आणतो ना भाऊ. हे बघा, इकडे बघा, जुगाड.
म्हणजे ना एअर पॉल्युशन नको व्हायला.
कशाला होऊ दे ना भाई, घाबरताव का? सांग पूर्वांश, घाबरताव का? आमचा पैसा, आमचा फटाक.
तुमच्याकडे काय आहे?
ये इकडे, तू इकडे. गाईज, आता बघू पण आता लावा रॉकेट, चला.
ए दीदी.
हय.
लावू आता.
भावलट दिसते.
ए दीदी, हा वाजू कमी.
वाजव. गाईज, आम्ही आता फटाके फोडतोय. बघा, बघत राहा.
बघा बघा बघा.
Let's go, let's go. बघत राहा.
गाईज, फटाका फुटताय. गाईज, गाईज.
गपना बावरा झालाय.
बावऱ्यासारखा वागतो तो.
ए, बन बिन करशील, वाट लावशील.
दुसरा
मला थोडासा तो पण हातात कसं करतात बघ.
विझवली डायरेक्ट.
यांची काम आहे.
लाव काव्या.
वाट
ए, तू लाव नित्या, पाऊस लाव.
रॉकेट लावले.
इकडं भेटत मोबाईल चलल.
मी लावतो, मी लावतो.
एक लावून दाखव.
सायकल आणायला पाहिजे नित्याची, मस्त वाटते. जा नित्या, सायकल आण तुझी.
पाऊस एवढे पडले.
पेटत पण नाही.
एकच आणलेला.
नाही, दोन आणले.
पेटलाय, पेटलाय.
ए नित्या, लाव तू.
अरे किती फोडले?
तू काय लावतोय?
एक पण फोडले.
एक पण नाही लागला.
अरे तोंडाशी फुटत.
एक पण फोडले.
दिसतात त्या फेकल्या तर. धर.
चालू आहे.
चालू आहे हो पूर्वांश. एवढं तिकडे कुठे?
सायकल आणू? जा सायकल आण जा.
थांब. अरे.
तर घसरडे.
टाइम लॅप्स चालू केले का?
काय नाही मोठी.
हा.
यो कोणचा भुगत काय माहिती याला. निसता 4-5 दिवस झालं फटाका वाजला काय निसता भुगत, निसता भुगत. अरे नाही पेटत, असं फेकू नकोस ना. ओ my God.
तू तुले बघ.
ही जोरात वाजत असं.
ए, पाऊस लाव, पाऊस.
पेटले.
पाऊस लाव. हा.
साइड ले. <laughs> तो बघ घाबरला. दर पेटव.
ठेवलं तिथं.
कुठं? थांब ए, थांब ए, थांब. साइड.
पेटला पण.
पल पेटलाय हा.
काय तशीच होते पहिला आगीत लागते.
गाईज, आम्ही लोक आता इथं रॉकेट लावतोय. हे बघा याच्यात. लाव. ओके आहे. आता
गॉड, आपला अंग येईल तो.
डेंजर. घे पेटला.
गाईज, आम्ही आता इथे रस्त्याच्या मध्ये डायरेक्ट माल फेकतो. होऊ दे, घरचा आहे सरपंच. बाकी विषय हार्ड. आणि इकडे बघू शकता, आपल्या पूर्ण घराला लाइटिंग लावलेली आहे भाईदादानी. नाईस वाटतंय. आणि बाकी गाईज, हॅपी दिवाळी. आणि 2-3 दिवस बरा नाही वाटत, त्यामुळे काय फटाके वगैरे फोडलेच नाहीत. सो आता बघू, माल लावतोय. हॅलो, काय फोडतस? जातीन लावतो. गाईज, तुम्हाला सांगू का, मी ना लाईक असं मी चौथी पाचवीला तेव्हा माझ्या ना हातावर जातीन गेले.
असेच पेटतात.
तेव्हापासून माझा हात हात नाही बोटं वाकडी आहेत.
ए काय असेच पेटली.
अरे, ते पेटतच नाही तर काय करणार? हे बघा. हा, नाईस. हा, अंगावर फुटू दे सगळ्यांच्या मिळून. ते बघ.
थांबा, दाखवते परत दाखवते.
ते बघ, पूर्वांश फोडणार आहे रॉकेट. लावूया इथं. काही I know air pollution होतं, पण कसं आहे माहिती का, ज्यांना वाटतं एअर पोल्युशन होतंय ते आपल्या घरामध्ये गुमान झोपावं प्लीज. ओके गाईज, बाकी विषय हार्ड आहे कारण दिवाळी आहे ना. ए यार, पळ पळ. नाद र हॉटेलमध्ये गेला त्यांच्या. बॅकअप गाईज, स्टँड पण घेऊन घरी चाललो आता मस्त. आणि गाईज, उद्या आहे लक्ष्मीपूजन. सो सो काय नाही, एक मिनिट. I चाललो.
Diwali, bye bye, good night.
Okay guys, bye. जेवायला या, येतो पावीजला गिफ्ट घेऊन येतो.
The next day.
Hello guys, good afternoon. तर तुमचं स्वागत आहे आणि आज आहे लक्ष्मीपूजन. तर तर काय नाही, मी हे बॅकग्राऊंडचं पूर्ण ब्लर करून टाकलं आहे, कारण पसार तर नाही आहे, मी काढलं आहे सगळं, तरी पण मी ब्लर केलं आहे. काय विषय नाही. तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि आज रात्री खूप मज्जा होणार आहे. मी माईकची टेस्टिंग करत होतो फक्त, आवाज येत आहे का नाही, कारण रात्री आज पूजा करणार होतो आपण. आपल्या जेवढा पण सेटअप आहे आपल्याकडं, माईक, यो स्टँड आणि ट्रायपॉड. सो मी आज सकाळपासून तर काही शूट नाही केला, कारण सकाळी काय दाखवण्यासारखा होता पण नाही त्याच्यामुळं.
सो भावीजाचा ब्लॉग वेगळा येईल आणि लक्ष्मीपूजन आणि कालचा एकत्र येईल I think so. बघूया काय होतोय आणि भेटूया रात्री. Bye guys, love you all. Guys, evening झाले आणि माझी तर तयारी नाही आहे अजून, बघू शकता. हे, भाई, आणि इथं मोठे मी रांगोळी काढले. श्रुत्याची एकटीची तयारी झाली, आम्ही काय तयार नाही, आता तयारी करू, बघूया. आणि हे रांगोळीचं काय कॉम्बिनेशन आहे मोठ्या मला विचारायला लागेल जरा. तर चला, भेटूया नंतर. गाईज, इकडे बघू शकता पाऊस पडतोय. पावसाला काय ताल मेल सूर काहीच नाही, कंटिन्युअसली पडतंय. आता बघा, लक्ष्मीपूजनला पाऊस पडतोय. लोक काय फटाका कसं वाजवायचं सांगा बघू तुम्हीच. गाईज, तुम्ही बघू शकता हा आपला सेटअप आहे. तुम्हाला वाटेल गाडीची चावी नाही आहे, ट्रायपॉड, माईक आणि हा बघू शकता. नो, आपण आता रेडी वगैरे झालेलो आहोत. वेट बेस्ट आणि भारी वाटतंय, बघू शकता.
इकडे बघू शकता आमच्या तीन सुगराणी.
सुग्रानी सुग्रानी नको बोलू आता.
सुगराणी सारख्याच दिसता म्हणून मीच घातलंय. हा लक्ष्मी गाईज. आणि गाईज इकडे गाडीची पूजा चालू आहे. फॉर्च्युनर, वेर्ना, इनोवा, मागं क्रेटा आणि होंडा सिटी आहे.
आम्हाला वाटलं पाऊस पडला. पावसाने हाऊस घालवली ना. मग काय.
आणि पाऊस काय खपत नाही गाईज.
पाऊस सोबत आणि पावसासोबत. काढू ना तुम्ही मारले याच्यात काढू तरी शकता.
वायफरला लावलंय या.
काय पण लावलं. वायफर, हा वायफाय भेटतो त्या दिवशी.
डेंजर. आलो ऑफिसला, चला. पूर्वा साईड पूर्वा घालवली शो मध्ये नेऊ नको आता. लाव आता काय.
हे जा.
कोणचा काय ना कोणचा काय, कसला ऍडमिशन पाहिजे? स्कूलचा ऍडमिशन देतो का आपण इथं? <laughs> बाई, वाट लावतील.
हा, माझे ते पोरगेचं ऍडमिशन करायला किती पैसे?
2 लाख देशील काय?
2 लाख नाही, 12 लाख.
12 लाख, बापरे.
कारण की मी पागल आहे.
काय आहे तू?
कारण की मी पागल आहे.
पागल आहे बोलते मी.
अजून पैसे
बुक्स वगैरे आहे बघा.
गाईज, हा दर्शन भाऊचा ऑफिस आहे आणि इकडे मोठा पंजा बघू शकता, बंद आहे तो, बघू शकता. तर गाईज, आजचा व्लॉग इथे एंड होतोय. तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की like, comment, share and subscribe. Guys, हालात बेकार झालेले आहेत, हे बघा. तर गाईज, भेटूया लक्ष आपल्या भाऊबीजला. So bye guys, love you all. आणि असंच सपोर्ट करत राहा. आणि 1000ला 300 बाकी आहेत, तर लवकर करा. Bye guys.